नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, आपल्यासमोर पुढे आता खूपच भयानक असा ट्विस्ट येणार आहे. पहिल्याच हिअरिंगमध्ये दामिनीला अर्जुनने थोबाडावरती पाडलं, पण मात्र दामिनी जे जे काही कोर्टामध्ये सांगत असते, जे जे काही बोलत असते त्याच्यावरती कोणाचा काहीच विश्वास नसतो. आणि दामिनीच्या बोलण्यामुळे रविराजला तर कन्फर्मच होतं की साक्षीनेच खून केलाय, कारण दामिनी अशा पद्धतीने बोलत असते तो सगळा साक्षीवरतीच डाऊट येईल. पण मात्र आता पहिल्याच हिअरिंगमध्ये होतं असं की अर्जुनने दामिनीला थोबाडावरती पाडलेलं असतं आणि रविराज तर अर्जुनच्या बाजूनेच असतो. रविराज आणि अर्जुन यांनी दोघांनी दामिनीला मिळून सळोके पळ केलं. तर मग मित्रांनो, अर्जुन आणि रविराज यांनी दोघांनी पहिल्या हिअरिंगमध्ये नेमकं काय असं धमाका केला हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. आता त्याच्यानंतर पहिल्याच हिअरिंगमध्ये दामिनी देशमुखच्या विरोधामध्ये आणि साक्षीच्या विरोधामध्ये अर्जुनने दाखवला खूप मोठा पुरावा. पुरावा पाहता महिपत, साक्षी आणि दामिनी देशमुख यांना मोठाच धक्का बसला. दामिनीच्या पायाखालची तर जमीनच सरकली आणि थोड्या वेळासाठी का होईना पण मात्र दामिनीला असं नक्कीच वाटलं की मी का घेतली या साक्षी शिकरेची केस, हिने तर खरंच खून केलाय, आता मी हिला नेमकं कसं निर्दोष सिद्ध करू. आणि मित्रांनो, दामिनीचा नेमकं रूल काय हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दामिनी कितीही खोटं असलं तरीसुद्धा ते खरं करते आणि कितीही गुन्हेगार मोठा असला तरीसुद्धा त्याला सुखरूपपणे सोडते. आता रविराजला सुद्धा समजणारे खूप मोठं सत्य. कोर्टामध्ये आता हिअरिंग असते आणि कोर्टामध्ये सगळेच हजर असतात. दामिनी देशमुख साक्षी शिकरेच्या बाजूने केस लढत असते आणि इकडे अर्जुन साक्षीच्या विरोधामध्ये. दामिनी पोटतिडकीने साक्षीची बाजू नेमकं कशी हे कोर्टाला समजावून सांगत असते आणि अर्जुन त्याच्या पद्धतीने मधुभाऊंची बाजू कोर्टाला सांगत असतो. अर्जुन हे सिद्ध करतच असतो की मधुभाऊंनी खून केलेला नाहीये, खून साक्षीनेच केलाय आणि अर्जुन साक्षीची पुराव्यानिशी वरात काढणार असतो. दामिनी आता कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की साक्षी शिकरे यांच्याकडनं हा सगळा अपघात चुकून ठरला. त्या खोटं याच्यासाठी बोलल्या की अर्जुन सुभेदार यांनी त्याला त्यांना खोटं बोलण्यासाठी भाग पाडलं, कारण की साक्षी शिकरे खूप घाबरत होत्या. त्यांच्या हातून ही चुकामुक झालेली आहे, त्यांनी कुठल्याच नाईलाजाप्रमाणे हे सगळं केलेलं नाहीये. आता मुद्देनिशी दामिनी देशमुख साक्षीची बाजू कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. आता त्याच्यानंतर अर्जुन सुद्धा कोर्टाला सांगत असतो की हे सगळं खोटं आहे. मग आता याच्यावरती दामिनी म्हणते, तुम्ही सुद्धा एक वकील आहे, मी सुद्धा एक वकिलीन आहे, तुम्हाला आणि मला दोघांनाही माहिती आहे की कोर्ट हे पुराव्याशिवाय चालतं, नुसत्या पोकळ धमक्यांनी किंवा पोकळ बातांनी नाही. तर मग अर्जुन लगेच देखील तोऱ्यात बोलतो की अर्जुन सुभेदार कधीच पुराव्यानिशी बोलत नाही आणि अर्जुन साक्षीच्या विरोधामधला पुरावासुद्धा दाखवतो. आता हे सगळं पाहता दामिनीच्या पायाखालची तर जमीनच सरकते. दामिनी देशमुखला मोठा धक्काच बसलेला असतो. मग त्याच्यानंतर अर्जुन आता सांगतो की बहुतेक दामिनी देशमुखना यांना वेड लागणार आहे आणि बहुतेक त्यांची बुद्धीसुद्धा गेली आहे की साक्षी शिकरे यांनी सगळं काही त्यांना खोटं सांगितलंय. साक्षी आणि प्रिया यांच्या दोघींचे पहिले खूप दिवसापासूनचे संबंध आहे आणि मग त्याच्यानंतर अर्जुन जज साहेबांना म्हणतो आणि मी प्रिया सुभेदारला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो. अर्जुनला प्रियाला बोलवण्याची परमिशन मिळते. प्रिया विटनेस बॉक्समध्ये येऊन हजर राहते, पण मात्र प्रिया तत्तमम करत असते. ती तर खूपच गोंधळून गेलेली असते. प्रिया इकडे स्वतःशी विचार करत म्हणते की अर्जुनने आपल्याला इथे विटनेस बॉक्समध्ये बोलवलं, याचा अर्थ तो आपल्याला फुकट नाही बोलवणार. त्याच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे. जे काही बोलावं लागेल ते खूप विचारपूर्वक आणि खूप काळजीपूर्वक बोलावं लागेल. अर्जुन आता प्रियाला म्हणतो की मी तन्वी किल्लेदार उर्फ तन्वी सुभेदार, तुम्हाला मला आता एक प्रश्न विचारू इच्छितो की साक्षी शिकरे यांना तुम्ही कधीपासून ओळखता? तर मग प्रिया लगेच अडखळत अडखळत म्हणते की हो, मी साक्षी शिकरे हिला आधीपासून नाही ओळखत, फक्त आमची आश्रममध्ये थोडीशी भेट झाली होती की जेव्हा साक्षी आणि महिपत हे दोघे आश्रमाचं डील करण्यासाठी आले होते आणि तेव्हाच साक्षीची आणि माझी पहिल्यांदा भेट झाली होती. तर अर्जुन लगेच बोलतो, हो का? आणि तो लगेच स्पष्टपणे सांगतो, तन्वी किल्लेदार तुम्ही सरळ सरळ खोटं बोलताय, कारण साक्षी शिकरे आणि तुमचे आधीपासूनचे संबंध होते. साक्षी शिकरे आणि तुम्ही आधीपासूनच्या मैत्रिणी होत्या आणि हे मी सिद्ध करू शकतो. अर्जुन लगेच तो पेनड्राईव्ह कोर्टाला दाखवत म्हणतो की हा पेनड्राईव्ह आहे, याच्यामध्ये एका कॅफेचं C C T V footage आहे की ज्याच्यामध्ये तन्वी म्हणजेच की प्रिया किल्लेदार या विलासचा खून होण्याच्या आदल्या दिवशी भेटल्या होत्या आणि त्या दोघी अशा पद्धतीने बोलत होत्या की जेणेकरून आपल्याला साफ साफ दिसतंय की साक्षी आणि प्रिया या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत आणि त्यांच्या दोघींचा काहीतरी तिथे प्लॅनसुद्धा ठरला असावा असं मला वाटतंय. मग त्याच्यानंतर अर्जुन आता कोर्टाला हे पुराव्यानिशी सिद्ध करतो आणि अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता, तो पुरावा पाहता प्रियाला मोठा धक्काच बसतो. आता प्रिया तत्तमम करू लागते. अर्जुन परत प्रियाला विचारतो, आता बोला प्रिया किल्लेदार, काय म्हणणं आहे तुमचं? प्रिया आता सांगते की हो. प्रियाला आता काय बोलावं काहीच समजत नसतं, नेमकं आता काय कारण द्यावं काहीच कळत नसतं आणि प्रिया आता बोलू लागते, मी या कॅफेमध्ये चाललेली असताना मला साक्षी भेटली साक्षी भेटली आणि तेव्हाच आमची तिथे ओळख झाली, पण मात्र आम्ही आधीपासून मैत्रिणी नाही होत. प्रिया ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र अर्जुन काय प्रियाचं काहीही ऐकत नाही आणि कोर्टासमोर ही गोष्ट सिद्ध करतो. इकडे रविराजसुद्धा शांत राहिलेला असतो, कारण प्रिया खोटं बोलते हे रविराजला सुद्धा चांगलंच माहिती असतं, कारण की रविराजसमोर आता सगळे काही पुरावे असतात. त्याच्यानंतर आता दामिनीचा सुद्धा पर्दाफाश होतो. रविराजसुद्धा विचार करू लागतो की तन्वी सरळ सरळ खोटं बोलते आणि दामिनी त्याच्याहून उलट खोटं बोलते, म्हणजे रविराजला सुद्धा पटलेलं असतं की हा खून साक्षीनेच केलेला असावा. आता दामिनीचं हे खूप मोठं भयानक सत्य रविराजला समजतं की आणि अर्जुन पुराव्यानिशी साक्षीची कोर्टातून हक्कलपट्टी करून देतो आणि ती सुद्धा डायरेक्ट जेलमध्ये. थोड्या दिवसांनी अर्जुन आता प्रियाची सुद्धा हकलपट्टी कोर्टामध्ये करणार असतो, पण मात्र आता ते कसं? आता प्रियाच्या मागे तर अश्विन नावाचं खूप मोठं शस्त्र आहे. अश्विन बारा प्रियाला जेलमध्ये जाऊ देईन. पण आता मित्रांनो, अर्जुन आणि सायली आपले किती चालाक आहेत हे सुद्धा आपल्याला चांगलंच माहिती आहे.
मग आता नेमकं अर्जुन आणि सायली प्रियाची पुराव्यानिशी कशी कोर्टामध्ये हक्कलपट्टी करतात हे आपण पाहणारच आहोत. आणि अर्जुन एक एक करत दामिनीचा सुद्धा पर्दाफाश करणार. दामिनीच्या या ज्या फुसक्या बाता असतात, दामिनी जे जे काही बोलत असते ते अर्जुन काय खरं करत नसतो आणि प्रत्येक वेळी अर्जुन हा दामिनीला भारी पडत असतो. पण मात्र मित्रांनो, आता दामिनी काय हार मानणाऱ्यातली नाहीये. या सगळ्या गोष्टीमुळे दामिनीसुद्धा भयंकर चिडलेली असते आणि दामिनीसुद्धा पेटून उठत कटकारस्थानं करत साक्षीच्या बाजूने खूप मोठा कोर्टामध्ये पुरावा सादर करणार असते. पण मात्र मित्रांनो, नेमकं ते काय, या कहाणीमध्ये थोडासा ट्विस्ट आहे. तुम्हाला याचा पुढील व्हिडिओसुद्धा मिळून जाईल. हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.